श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे संकष्टी चतुर्थी. तर मग आपल्याला संध्याकाळी एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. ती कशा पद्धतीने कोणत्या मंत्राचे पठण करायचे आहे याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपल्याला काय करायचं आहे, आज आहे संकष्टी चतुर्थी, कार्तिक महिन्यातील चतुर्थी आहे. आपण अगदी बघा, तुम्ही व्रत केलं नाही तरी देखील चालेल, पण सायंकाळी हा उपाय करा. कारण की आपल्या घरातली जी काही नकारात्मकता, दारिद्र्य, मग वादविवाद असू द्या, एकमेकांमधले मतभेद असू द्या, हे सगळे दूर होतील असा हा महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय आहे. आता बघा, सायंकाळी हा उपाय करत असताना तुळशीपाशी दिवा लावायचा, देवघरात दिवा लावायचा. आणि मी तुम्हाला याच्या आधीही म्हणजे व्हिडिओमध्ये सांगितलेलं असेलच आणि नक्कीच अगदी दररोज नित्यनियमानं आपल्या जो घराचा मेन दरवाजा आहे त्या दरवाजाच्या उंबरट्याच्या बाहेर उजव्या साईडला एक दिवा अगदी दररोज लावत जा. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी, तुम्ही दिवा लावून बघा, नक्कीच तुमच्या घराची प्रगती होईल. कुठेही तुम्हाला आर्थिक अडचणी देखील उद्भवणार नाहीत बघा. तर आता आपण देवघरामध्ये तुळशीपाशी उंबरट्याच्या बाहेर दिवा लावून घेतलेला आहे. संध्याकाळी हा उपाय करायचा आहे, म्हणजे प्रदोष काळामध्ये हा उपाय करायचा आहे. अगदी घरातलं वातावरण प्रसन्न करून घेतलेलं आहे. आता आपल्याला घ्यायचे आहेत बघा खोबऱ्याची वाटी. खोबऱ्याची वाटी घ्यायची, त्या आसन घेऊन देवघरासमोर बसायचं. एक डिश घ्या, त्यावरती खोबऱ्याची वाटी ठेवा. आता खोबऱ्याची वाटी ठेवल्यावर परत आपल्याला त्यामध्ये एकवीस अक्षदा मोजून ठेवायच्या आहेत, अखंड घ्यायचे आहेत बघा, म्हणजे तांदूळ घ्यायचे आहेत. एकवीस तांदूळ जो समजा खोबऱ्याची वाटी आहे ना, पांढरा भाग असतो त्याच्यामध्ये ठेवा. त्यानंतर भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आहेत ना त्या देखील आपल्याला चार घ्यायच्या आहेत. परत हिरवी वेलची दोन घ्यायची आहेत आणि अखंड फुलांच्या लवंगा ज्या आहेत त्या पाच घ्यायच्या आहेत. हे सर्व घेतलं, गणपती बाप्पांना हळदी कुंकू फूल अक्षदा दिव्यानं ओवाळून घ्या आणि त्यानंतर कापूर प्रज्वलित करून घ्या. तिथेच आपल्याला बघा अकरा वेळा बसून ओम श्री विघ्नहर्ताय नम, ओम श्री विघ्नहर्ताय नम या मंत्राचे पठण करायचे. कापूर आपला प्रज्वलित झालेला आहे. कापूर जर संपला तर परत आपण कापूर घेऊ शकतो. त्यानंतर हे भांडं परत आपल्या घरामध्ये पूर्ण फिरवायचे, अगदी प्रत्येक घरातील भिंतीला स्पर्श केला तरी देखील चालेल.
हा उपाय करत असताना घराचे दारं खिडक्या उघड्या ठेवा, जेणेकरून आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे, दारिद्र्य, दोष घराच्या बाहेर जातील आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. त्यानंतर त्यातली समजा वेलची, लवंग, अक्षदा जर अजूनही असतील, आपण कापूर टाकायचा आहे लागला तर हरकत नाही, मंत्राचे पठण चालूच राहू द्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्या उंबरट्याच्या बाहेर आपल्याला हे भांडं जे आहे ते ठेवायचं आहे. सगळ्या वस्तू जळूस तर भांडं राहू द्या आणि रात्रभर जरी तिथंच राहू दिलं तरी चालेल. दुसऱ्या दिवशी आंघोळ केल्यानंतर यातल्या वस्तू निर्माल्यामध्ये टाकून द्या. आणि अशा प्रकारे हा जो उपाय आहे तो आपल्याला आज सायंकाळी करायचा आहे. बघा, अगदी कुटुंबाची प्रगती होईल. एकमेकांमध्ये असलेले मतभेद, वादविवाद, आलेला पैसा जर तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, आर्थिक अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागत असेल तर नक्कीच दूर होईल. आता जर तुम्हाला समजा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचे पठण करणं शक्य नाही झालं तर अगदी सोपं श्री स्वामी समर्थ या मंत्राचे पठण केलं तरी देखील चालेल. अगदी बघा, नित्यनियमानं आपण घरामध्ये दोन तरी कापराच्या वड्या जाळल्यानं खूप फायदा आहे. घरामध्ये सकारात्मकता तुम्हाला अनुभवायला मिळेल. अशा प्रकारे बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सायंकाळी कापूर कशा पद्धतीने प्रज्वलित करायचा आहे, घरामध्ये कोणते मंत्र म्हणायचे आहेत आणि ही सेवा खूप महत्त्वाची आहे याबद्दल जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.